तर मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, ट्रॅव्हल विथ सौरभ या पेजला आपण उंब्रजमधील गणेश मंडळांच्या मुलाखत घेतल्या. त्याचप्रमाणे उंब्रजचा एक जुना जाणता गणेश मंडळ चौंडेश्वरी गणेश मंडळ याची आज आपण मुलाखत घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपली स्थापना काय सांगाल?
जवळजवळ सुमारे 50 वर्षापूर्वी श्री चौंडेश्वरी गणेश मंडळाची स्थापना झालेली आहे आणि गेल्या 50 वर्षापूर्वीपासून आम्ही या ठिकाणी श्री चौंडेश्वरी मंदिराच्या जवळ गणपतीची प्रतिष्ठापना करीत आहोत. आम्ही सांस्कृतिक आणि धार्मिक सर्व पथ्य वगैरे सांभाळून पूजा अर्चा करून अशा पद्धतीनं विधिवत शास्त्रोक्त पद्धतीनं गणेशोत्सव साजरा करीत असतो.
स्थापना नेमकी कशी झाली, काय सुरुवात कुठनं, काय संकल्पना कशी होती चौंडेश्वरीची मंडळाची?
चौंडेश्वरीचं आमचं इथं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये पूर्वी गणपती बसवला जायचा 50 वर्षापूर्वी छोटा. त्यानंतर परत आमच्यातल्या काही कार्यकर्त्यांनी मंदिराच्या बाहेर मंडप टाकून गणपती बसवायला सुरुवात केली आणि सुमारे गेली 43 वर्ष हा आम्ही एवढा मोठा असा महागणपती तयार करीत आहोत.
सुरुवातीला सगळ्यात मोठी मूर्ती आपली असायची आहे ना, तर किती फूट होती तेव्हा ती सुरुवातीला?
हा, सुरुवातीला 21 फूट उंची असायची. कालांतरानं थोडंसं आता काय लाईटच्या तारा, झाडांच्या फांद्या वगैरे इतर रस्त्यामध्ये येणाऱ्या अडचणीचा विचार करून सद्यस्थितीमध्ये सुमारे 17 फूट उंची केलेली आहे आम्ही.
परत कमी गेली का मूर्ती?
थोडीशी कमी उंची केलेली आहे पूर्वीपेक्षा.
आपल्या गणपती बाप्पांना एवढा सगळा वर्ग मानतो किंवा नवसाचा राजा म्हणून संबोधलं जातं, त्याच्याबद्दल काय बोलाल?
हा, आम्ही सर्व धार्मिक पद्धतीनं, शास्त्रोक्त पद्धतीने विधिवत अशी पूजा अर्चा करून या ठिकाणी सर्व अतिशय धार्मिक असेच कार्यक्रम साजरे केले जातात. त्याचप्रमाणे या ठिकाणी कार्यक्रम साजरे करताना सुद्धा भजन, कीर्तन, प्रवचन, भक्तिगीतं, भावगीतं अशा पद्धतीनेच आम्ही कार्यक्रम सादर करीत असतो. त्याचप्रमाणे शांततामय रीतीनं आम्ही श्रींची मिरवणूक सुद्धा काढत असतो.
आता जो चांदीचा हात दिसतोय आपला, त्याचं काय?
एका भक्ताने नवसाचाच तो अर्पण केलेला आहे. इथं ज्या वस्तू दिसत आहेत, काही चांदीचा मुकुट असेल, चांदीचा मोदक आहे, चांदीचा उंदीर आहे, गळ्यातले हार आहेत, दागिने इत्यादी प्रकारचे अनेक दागिने गणपतीसाठी लोकांनी त्यांची नवस पूर्ती झाली म्हणून अर्पण केलेले आहेत.
बाकी कशी असते सगळी संकल्पना तुमच्या सगळ्या मंडळाची, कशी काय असते?
मंडळाची आमच्या संकल्पना अशी की आम्ही आतापर्यंत सामाजिक उपक्रम ही अतिशय चांगल्या प्रकारे राबवत आलेलो आहोत. मिरवणूक ही आमची शांततामय रीतीने असते. त्याचप्रमाणे अनंत चतुर्दशीच्या आदल्या दिवशी, म्हणजे आता काल झालं, अनंत चतुर्दशीच्या आदल्या दिवशी पूर्वीपासून आमचा महाप्रसादाचा कार्यक्रम होत असतो इथं मोठ्या प्रमाणात. सुमारे जवळजवळ 10,000 भाविकांचा आम्ही महाप्रसादाचं नियोजन करत असतो.
मूर्तीचं स्वरूप कसं असतं ना असं पहिल्यापासून कसं?
पूर्वी आम्ही सातारा येथून मूर्ती बनवून आणत होतो, परंतु सद्यस्थितीमध्ये आता रस्त्याला खूप ट्रॅफिक वाढलेलं आहे. रस्त्याला धोका उत्पन्न निर्माण होत असल्यामुळे रस्त्यामध्ये झाडाच्या फांद्या आडवा येणं, लाईटचे खांब, तारा वगैरे आडवा येणं आणि इत्यादी प्रकारचा त्रास होत असल्यामुळे सद्यस्थितीमध्ये आम्ही गेले 5-6 वर्ष इथं जागेवरच गणपती बनवायला सुरुवात केलेली आहे.
आणि मूर्ती आपली शाडूच्या मातीची असते ना?
असा सद्यस्थितीत आम्ही शाडूच्या मातीची मूर्ती बनवत आहोत. पर्यावरणपूरक अशी शाडूच्या मातीची मूर्ती आम्ही सध्या करीत आहोत.
शाडूच्या मातीची आहे ना?
हा.
आपलं विसर्जन मोठ्या धूमधडाक्यात असतं ना, दुसऱ्या दिवशी का असतं म्हणजे?
दुसऱ्या दिवशी असं की आता इतर गणपतींच्या आदल्या रात्री मिरवणुका निघतात आणि 12 नंतर निर्बंध असल्यामुळे त्यांचे वाजंत्रे वगैरे बंद होतात. ते पुन्हा सकाळी 6 वाजता सुरू करून पुन्हा ते रस्त्यावर सगळे बाकीचे मंडळ असतात. 12 वाजेपर्यंत जायला रस्त्याला वाट मिळत नाही. त्याचप्रमाणे आमच्या कार्यकर्त्यांचे सर्वांचे घरचे गणपती विसर्जन वगैरे होत असतं. ह्या सगळ्या अडचणींचा विचार करून आम्ही दुसऱ्या दिवशी अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी विसर्जन करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आपल्या गणपतीला मला वाटतं सातारा जिल्ह्यातून सगळे भाविक येतात आहे ना, त्यांच्याबद्दल काय बोलायला, म्हणजे लांब लांबून, खूप लांब लांब येतात ना?
हा, खूप लांब लांबून भाविक येतात. तर आता आज वस्तू नवस अर्पण करण्यासाठी म्हणजे बार्शीचे लोक आले होते, चांदीचा हात अर्पण केलेला आहे. 2-3 दिवसापूर्वी बीडवरून लोक आले होते, जळगाववरून लोक आले होते, सातारा जिल्ह्यातून तर प्रत्येक खूप गावातून येता येतच. असे लांब लांबचे आम्हाला सांगितलेले गावांची नावं फक्त माहिती आहेत, पण खूप लांब लांबून लोक येतात. इचलकरंजी, कोल्हापूर, विटा आणि महाराष्ट्राच्या अनेक भागातून लोक या ठिकाणी श्रद्धेने येत आहेत. आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक विजयराव कुरकुटे अंकल, मी विवेक लाटे, आमच्या मंडळाचे अध्यक्ष सध्याचे गणेश गोरे, उमेश बाबर, विपुल दुधाने, सुनील वाडकर, विजय रामचंद्र कुरकुटे, अभिजित बाबर, बाळासाहेब दुधाने, दत्तात्रय दुधाने, संतोष लाटे, साहिल कुरकुटे इत्यादी अनेक कार्यकर्ते आमचे आहेत. सर्वांच्या सहकार्याने आम्ही करत असतो. सौरभ वाडकर आहेत.
लय झटून कार्यकर्ते.
हा, हे सगळे सक्रिय सगळे सहभाग करणारे कार्यकर्ते आहेत आमचे.
आणि हे मंडळ आपले ह्याच जागेवर असतं, म्हणजे हलत नाही, काय नाही, काय नाही, सगळं आता ट्रॉली.
नाही नाही, इथंच.
काय सांगत त्याच्याबद्दल?
नाही, इथं आमचं चौंडेश्वरीचं मंदिर आहे मंडपाला लागूनच, त्यामुळे आमचं कायमस्वरूपी इथं ट्रॉली वगैरे असं शेड बांधलेलं आहे आम्ही आणि इथंच गणपती आम्ही तयार करत असतो.
तर काय सांगाल गणपती बाप्पांबद्दल की बाबा नवसाला पावतो किंवा माणसं इतक्या लांब लांबून आज येतात दर्शनाला, काय सांगाल?
नवसाला गणपती हा पावतो आणि लांबनं भरपूर माणसं येतात, कारण का प्रत्येकाला अनुभव आलेला आहे, तो त्याला सांगतो, तो त्याला सांगतो. त्यामुळे त्याची जळगावची माणसं आली तर त्या बीड बीड का काय बार्शीवरून माणसांनी सांगितलं आम्हाला, पण त्यांना मी विचारत होतो, बाबा तुम्ही कुठनं आलाय, तर म्हणजे जळगाववरनं, पण तुम्ही इथं राहायला आहे काय, पण त्यांनी मला काय सांगितलं नाही.
हा, बार्शीवरून आली होती, बीडवरून आली होती.
पण आज मी विचारलं मला आपल्या बार्शी माणसाने विचारलं, ती आली होती का जळगाववर? आली होती, पण आमचे सचिवांनी मला सांगितले जळगाववरून आले, त्यांनी नारळ द्या तुम्ही, तेव्हा मी नारळ द्या, पण मी विचारत होतो ना, म्हटलं काय झाली भानगड. आणि हा भरपूर लांब
म्हणजे इतक्या लांबून आज भाविक येतात आहे ना?
भाविक येतात.
त्याची त्याची बीडवरनं पेढी आली, 1000 मोदकाचा प्रसाद आला आमच्या इथं बीडवरून.
बीडवरून डायरेक्ट.
ती माया लेक दोघं, पोरगी आणि तिची आई, अशी चौघच आली होती बीडवरनं. 1000 मोठं का आम्ही सगळी वाटली. आम्ही काय ठेवत नाही तर प्रसाद आम्ही सगळा वाटून देतो. प्रसाद भरपूर येतो, नारळ भरपूर येतात, प्रत्येकाला भक्तांना आम्ही सगळे व्यवस्थित करून देतो.
तुमचं अन्नदान पण मोठ्या प्रमाणात असतं महाप्रसाद, त्याच्याबद्दल काय बोलू?
अन्नदान आमचं जवळजवळ सुमारे 10,000 भाविकांच्या साठीचा महाप्रसाद आम्ही बनवत असतो. उत्तम प्रतीचा तांदूळ वापरून मसाले भात, शिरा, वांगे बटाट्याची मिक्स भाजी आणि आमटी असे आमचे एवढे चारच आयटम असतात, परंतु भरपूर लोक
तरी सुमारे किती जण येतात महाप्रसादाला अंदाजे असं वाटतं?
महाप्रसाद लाभ घेत असतात. सुमारे 10,000 एक अंदाज आमचा आहे.
आपल्या सगळ्या भागातून माणसं
सगळ्या भागातून, संपूर्ण भागातून, गावातून सगळीकडून लोक येत असतात. इथं पंक्तीला इथंही बसतात. शिवाय आम्ही गर्दी आवरत नसल्यामुळं डब्यातून सुद्धा प्रसाद लोकांना देत असतो.
मोठ्या प्रमाणात महाप्रसाद.
मोठ्या प्रमाणात महाप्रसाद असतो आणि अनंत चतुर्दशीच्या आदल्या दिवशीच महाप्रसाद असतो आमचा.
बोला ना तुम्ही.
गणेश मंडळाच्या मूर्तीच्या बाबतीत मी एवढं म्हणेन की आज तुम्ही म्हटला की नवसाला पावणारा गणपती आहे किंवा भाविकांची श्रद्धा आहे, तर हे आम्हालाही लोकांकडून समजतं की लोकांची इच्छा पूर्ती होते. आम्ही मंडळाचे सगळे कार्यकर्ते आमचं स्वतःचं 100% योगदान देण्याचा प्रयत्न करतो. भक्तिभावाने आम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करतो. देणारा करता धरता भगवंत आहे, तो आमच्याकडून हे करवून घेतो आणि ती सेवा आमच्याकडून घडते. पोलीस प्रशासनाला, यंत्रणेला ताण पडू नये अशा पद्धतीचे आम्ही सगळेच कार्यकर्ते काळजी घेतो. मिरवणूक दुसऱ्या दिवशी घेण्याचं कारण पण तेच आहे की यंत्रणेला ताण पडू नये. नाही आपण बघतो की प्रत्येक मंडळाजवळ कमीत कमी 5-6 पोलिसांना थांबावं लागतं. आपल्याकडे तसं काही नाही आहे. सगळे स्वयंसेवक आपले कार्यकर्ते आहेत आणि ते उत्तम पद्धतीने नियोजन करतात.
आणि मला वाटतं भागातून सगळ्यांना विसर्जन बघायचं असतं, तो पण एक भारी मुद्दा आहे ना.
तो पण एक आहे की सगळ्या लोकांना विसर्जन बघता यावं, कारण प्रत्येकाचं आपापल्या घरचं असतं किंवा मंडळात मुलं गुंतलेली असतात, त्यांनाही येता यावं विसर्जनाला, हा हेतू.
आपलं विसर्जन जे असतं खाली मसूरच्या पुलाला आहे ना, तर मला वाटतं कमीत कमी किती पब्लिक असतं अंदाजे बघायला तुम्हाला?
पब्लिक माझ्या अंदाजे कमीत कमी एक 3 ते 4 हजार तर पब्लिक कमीत कमी असतं.
त्यामुळे सगळ्या भागातून येतात बघायला.
हो, भागातून सगळे येतात, भागातून सगळं पब्लिक असतं.
हा.
5,000च्या वरती लोक असतात आपल्याकडे की जे विसर्जन बघायला येतात आणि क्रेननी उत्तम पद्धतीने आपण पाण्यापर्यंत मूर्ती जाते आणि विसर्जित होते.
आणि त्यात शाडूची माती नैसर्गिक आहे, इको फ्रेंडली.
नैसर्गिक तो सगळ्याच मंडळाच्या कार्यकर्त्यांनी घेतलेला निर्णय होता की पर्यावरणपूरक आपण निर्णय घेऊया. एवढी मोठी मूर्ती असली तरी पण शाडूची आहे, 15 ते 20 मिनिटात विरघळते माती, प्रदूषण होत नाही.
आपल्या मूर्तीचे कलाकार कोण? एकदम सुंदर अशी मूर्ती बनवते.
कलाकार यावर्षी आपले होते कोल्हापूरचे दगडू कुंभार म्हणून, दगडू पुनाळकर म्हणून. त्यांनी नाही, यावर्षी ॲक्च्युली आपण त्यांना काम दिलं होतं.
दरवेळेस बदलता? हा हा, म्हणजे चेंज होत राहतात कधी कधी.
त्यांनी हां, म्हणजे एक काही वेळेला काही लोकांना कुंभारांना नाही जमत, तर ते आपण चेंज करतो त्यांच्या हिशोबाने.
हा. मूर्ती घडवायला किती दिवस गेले काय एका जागेवर मूर्ती घडल्या म्हणलं?
आपलं साधारणपणे आपण मार्चपासून पाट ताब्यात दिलेला असतो, म्हणजे जागेवरच असते. तर कुंभार येतात. आता ते कोल्हापूरहून येत असल्यामुळे त्यांच्या सोयीने ते 4-4 दिवस थांबून त्यांनी पूर्ण केलं.
कोल्हापूरहून येऊन
कोल्हापूरहून येऊन इथं त्यांनी काम पूर्ण केलं.
आदल्या दिवशी पूर्ण होती मूर्ती सगळी?
बऱ्यापैकी होते.
थोडं कामाचं
थोडं काम इकडे तिकडे राहतं जरा. शेवटी कुंभार आहेत, त्यांचे पण तिकडचे गणपती गडबड असते, त्यामुळे होतं जरा थोडं मागं पुढं.
काय कुठला मुद्दा राहिलाय बोलायला? हो, थोडं विचारतो. परत चल इकडे ये. विसर्जन कितीला चालू होतं आणि कितीला आपल्याला संपूर्ण?
विसर्जन मिरवणूक सकाळी 9 वाजता सुरू होते. 9 वाजता सुरू होऊन संपूर्ण गावातून त्या मिरवणूक जाते. ठिकठिकाणी हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात मिरवणुकीला जाताना. त्याचप्रमाणे हायवेला इकडून जाऊन असे गावातून प्रदक्षिणा मारून ST स्टँडपासून हायवेनी मसूर रोडला कृष्णा नदीचा पूल आहे. कृष्णा नदीच्या पुलावरून तिथे गेल्यानंतर क्रेननी विसर्जन केलं जातं. हां, क्रेन अगदी पाण्यापर्यंत क्रेन सोडली जाते आणि मग तिथं गणपती विसर्जित केला जातो.
अशा प्रकारे सगळे हे चालू.
हजारो लोक गणपतीचं विसर्जन बघण्यासाठी येत असतात. यात्रेसारखी गर्दीचं स्वरूप त्या पुलाच्या आजूबाजूला दोन्ही नदीच्या काठावरच्या वर अशा पद्धतीनं लोकांचं भाविकांची गर्दी असते. 5,000च्या वरती नक्कीच असेल. हा.
इथं पण गर्दी तेवढीच होती ना आपली सगळी जाताना?
इथं दररोज संपूर्ण गावात जर मार्गामध्ये संपूर्ण खूप गर्दी असते दर्शनासाठी.
10 दिवस पण आपल्याला नवसाला पाहुण्यामुळे बरेच जणांचं नवस बिवस पूर्ण झालेले, लय पब्लिक येत असेल.
भरपूर पब्लिक असते. दोन दोन मिनिटाला थांबवत थांबवतच न्यावं लागतं. सकाळी 9 वाजता निघाल्यानंतर कृष्णा नदीवर पुलावर जाण्यासाठी सायंकाळचे 5 वाजता सुमारे, इतका उशीर मिरवणूक चालत असते आणि त्यानंतर पूजा अर्चा होऊन मग विसर्जन केलं जातं.
एक प्रकार 12-13 तास.
हा, 12-13 तास मिरवणूक नक्की चालते.
चालतंय. तर मित्रांनो, उंब्रज मधला नवसाचा गणपती चौंडेश्वरी ह्याची आज आपण मुलाखत घेतलेली आहे.